वालधुनी नदीच्या वर्गीकरणावरून वाद उग्र होत आहे. एकीकडे स्थानिक नागरिक आणि पर्यावरणवादी हे नदीला नदी म्हणून मान्यता देण्याची आणि त्याचे संरक्षण करण्याची मागणी करत आहे, तर दुसरीकडे अंबरनाथ नगरपालिका आणि जलसंपदा विभाग ती नदी नसल्याचे म्हणत आहे. लोकनगरी परिसरातील वालधुनी नदीच्या उपनदीवर सुरू असलेल्या संरक्षक भिंत बांधकामावरून वाद निर्माण झालाय. पर्यावरणप्रेमींनी या नैसर्गिक जलप्रवाहाचे संरक्षण करण्याची मागणी केली आहे, तर अंबरनाथ नगरपालिका आणि जलसंपदा विभाग यांनी नदीचा दर्जा नाकारून बांधकामाचा बचाव केलाय. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने राज्य सरकारने एकशे अडतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून तब्बल एक हजार वर्ष जुनं शिवमंदिर परिसर सुशोभित करण्याचे काम सुरू केले आहे. या विकास कामामुळे वालधुनी नदीच्या नैसर्गिक प्रवाहाला अडथळा निर्माण होत आहे. मात्र काही दिवसापूर्वी बांधकामाबद्दल तक्रार करणाऱ्या अंबरनाथ सामुदायिक शेतकी सोसायटीला दिलेल्या पत्रात अंबरनाथ नगरपालिकेने या नैसर्गिक जलप्रवाहाला वालधुनी नदीची उपनदी संबोधण्यास नकार दिलाय. नगरपालिका मुळात ज्या नदीच्या किनारी एवढी ऐतिहासिक आणि प्राचीन वास्तू आहे त्या नदीला नदी म्हणून नाकारणे चुकीचे आहे. त्यातही नदी प्रवर्गात मोडत असो वा नसो तरीही नैसर्गिक जलप्रवाहामध्ये बांधकाम रोखण्यास असमर्थता दाखवणे तितकेच गंभीर आहे, असे पर्यावरणप्रेमी शशिकांत दायमा यांनी सांगितले. तक्रारीच्या आधारे पुरातत्व विभागाच्या प्रादेशिक संचालक आणि सक्षम प्राधिकारी टी श्री लक्ष्मी यांनी पालिका अधिकारी, विविध विभागांचे पथक, पोलीस अधिकारी, तहसीलदार, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नदी आणि मंदिर परिसराची पाहणी केली. Bureau report, Nyaydarbar, Ambernath.